Karjat तालुक्यातील माहिजळगाव येथील दरोड्यातील 4 दरोडेखोरांना पोलिसांनी अवघ्या 24 तासात ताब्यात घेतलं आहे. या आरोपींकडून 15 लाखांचा सोन्याचा मुद्देमालासह 20 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि कर्जत पोलिसांनी ही संयुक्त कारवाई केली आहे. 5 मे रोजी रात्रीच्या सुमारास माहिजळगाव येथील मीना महारनवर यांच्या घराच्या जिन्यावाटे घरात प्रवेश करून आरोपींनी कुटुंबियांना मारहाण करत घरातील 3,70,000 रुपये किमतीचे सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली होती. या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन कर्जत पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांनी वेगवेगळी 5 पथके तयार करून 24 तासामध्ये तपास लावण्यात त्यांना यश आलं आहे. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस नाईक सुनील चव्हाण यांना गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की हा गुन्हा A1 काळे यानं त्याच्या साथीदारांसह केला आहे. माहिती मिळताच पोलिसांनी रात्रीच्या वेळी सापळा लावून आरोपी A1 Kale, Manisha Kale, Rekha Janardhan Kale, Kanchan A1 Kale आणि एक अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. या आरोपींकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले दागिने आणि इतर चोरीतील सोन्याचे दागिने असा एकूण 15 लाखांचे 30 तोळे सोने, एक रामपुरी चाकू, लोखंडी कटावणे, 30,000 रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे 3 मोबाईल हँडसेट, एक स्कॉर्पिओ गाडी तसेच रोख रक्कम 10,500 रुपये असा एकूण 20,40,500 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे.
दिनांक 5 मे 2021 रोजी माहिजळगाव येथे फिर्यादीच्या घरी काही अज्ञात लोकांनी घरफोडी आणि दरोड्याचा प्रकार केला होता. त्याच्यामध्ये 30 तोळे सोने आणि इतर काही साहित्य चोरीला गेलं होतं. कर्जत पोलीस स्टेशन स्थानिक गुन्हे शाखा यांनी या गुन्ह्याचा सलग पाठपुरावा करून आरोपी निष्पन्न केले. आरोपी निष्पन्न करून त्यांना अटक केलेलं आहे. अटक करून साधारणतः 15 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने या गुन्ह्यातले आणि बाकीच्या गुन्ह्यातले, गुन्ह्यात वापरलेली गाडी, गुन्ह्यात वापरलेले हातर हे सगळे जप्त केलेले आहे आणि आरोपी अटक केलेले आहेत. या कामी कर्जत पोलीस स्टेशन स्थानिक गुन्हे शाखा आणि ह्यांनी काम केले. ह्याच्यामध्ये जामखेड पोलीस स्टेशन आणि श्रीगोंदा पोलीस स्टेशनसुद्धा मदत केलेली आहे. माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब, SDPO साहेब यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आणि आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत.
पोलिसांनी अतिशय तत्परतेनं दरोड्याचा तपास करत आरोपींना ताब्यात घेतल्यानं पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. गणेश जेवरे, nav maharashtra news, Karjat.